भारताचे वैद्यकीय क्षेत्र लवकरच कोलमडणार आहे असे 9 मार्च 2016 ला भारताच्या संसदीय समितीने स्पष्टपणे मान्य केले आहे. झी न्यूजमध्ये अलीकडेच प्रकाशित संशोधन अहवालानुसार भारतात सुमारे 44% मानवी शस्त्रक्रिया बोगस, फेक किंवा अनावश्यक गरज नसतानाही केल्या जातात. याचा अर्थ हॉस्पिटलमध्ये केल्या जाणाऱ्या जवळजवळ अर्ध्या शस्त्रक्रिया फक्त रुग्णाचे किंवा शासनाचे पैसे लुबाडण्यासाठी केल्या जातात. याच रिपोर्टमध्ये पुढे वर्गीकरण करून सांगितले आहे की भारतात केल्या जाणाऱ्या 55% हृदयाच्या शस्त्रक्रिया फेक किंवा बोगस असतात. 48% गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया, 47% कॅन्सर सर्जरी, 48% गुडघे प्रत्यारोपण, 45% सिझेरियन, खांदेरोपण, स्पाइन सर्जरी इत्यादी. महाराष्ट्रातील अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये केलेल्या पाहणीमध्ये आढळून आले आहे की मोठ्या हॉस्पिटल्समध्ये सिनियर डॉक्टरचे वेतन महिन्याला 1 कोटी रुपयांपर्यंत दिले जाते. याचे कारण जास्तीत जास्त रुग्णांना गरज नसताना अधिक तपासण्या, उपचार, ॲडमिट करणे आणि शस्त्रक्रिया करायला भाग पाडणाऱ्या डॉक्टरांचे वेतन अधिक असते. मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार करण्याच्या असंख्य केसेसचा अभ्यास करून टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने एक रिपोर्ट प्रकाशित केला आहे. रुग्णांकडून जास्त पैसे उकळण्यासाठी केला जाणारा हा अत्यंत घृणित प्रकार आता अनेक ठिकाणी उघडकीस आला आहे. एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 14 वर्षाच्या एका मृत युवकाला जिवंत आहे असे सांगून सुमारे 1 महिना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार केले आणि शेवटी मृत घोषित केले. तक्रार केल्यावर हॉस्पिटल दोषी असल्याचे आढळून आले. हॉस्पिटलने तोडगा म्हणून 5 लाख रुपये कुटुंबाला दिले, परंतु 1 महिना कुटुंबियांवर जो मानसिक अत्याचार करण्यात आला त्याचे काय? अनेक वेळा मृत रुग्णांवर त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा बनाव केला जातो. त्यासाठी मृत रुग्णाच्या कुटुंबियांना तत्काळ पैसे भरण्यास सांगितले जाते. नंतर रुग्ण शस्त्रक्रिया करताना मरण पावल्याचे जाहीर केले जाते. भरलेले पैसे आणि शस्त्रक्रियेची मोठी रक्कम वसूल केली जाते. इन्शुरन्स म्हणजे मेडिक्लेमचा घोटाळा सुद्धा असाच भयंकर आहे. भारतात सुमारे 68% लोकांनी मेडिक्लेम इन्शुरन्स घेतलेला असतो, परंतु जेव्हा गरज पडते तेव्हा अनेक क्लुप्त्या करून रुग्णांना इन्शुरन्सचा क्लेम नाकारला जातो किंवा आंशिक रक्कम दिली जाते. बाकी सर्व खर्च रुग्णांच्या नातेवाईकांना करावा लागतो. इन्शुरन्सचे खोटे क्लेम करणाऱ्या सुमारे 3000 नामांकित हॉस्पिटल्सना मोठ्या इन्शुरन्स कंपन्यांनी काळ्या यादीत टाकले आहे.
कोरोना काळात अनेक मोठ्या हॉस्पिटलनी कोरोनाच्या खोट्या केसेस दाखवून इन्शुरन्स कंपन्यांना चुना लावल्याचे असंख्य प्रकार उघडकीस आले होते. मानवी अंगांची तस्करी हा एक अतिशय घृणित व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. इंडियन एक्सप्रेसने 2019 मध्ये यासंबंधी एक हृदयद्रावक घटना समोर आणली आहे. हजारो कोटी रुपयांचा हा धंदा कसा चालतो ते बघा. संगीता कश्यप या कानपूरच्या महिलेला नामांकित कंपनीत नोकरी देण्यासाठी दिल्लीला येण्याची सूचना केली जाते. कंपनीमध्ये नोकरी अगोदर त्या महिलेचे संपूर्ण हेल्थ चेकअप करण्यासाठी दिल्लीतील अत्यंत नामांकित फोर्टिस हॉस्पिटलला जाण्याची सूचना केली. संगीताला रितसर रुग्णालयात भरती करण्यात आले, परंतु सुदैवाने शेजारच्या खोलीत डॉक्टरांचे डोनर वगैरे बोलणे तिच्या लक्षात आल्यावर तिने तिथून पळ काढला. ज्या मित्राने तिला हॉस्पिटलला नेले होते त्याला हा प्रकार सांगितल्यावर उलट त्याने सांगितलं, संगीताला धमकावले आणि 50,000 रुपये मागू लागला. तिने या प्रकरणाची पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी तपासणीअंती एका मोठ्या हजारो कोटी रुपयांच्या अवयव तस्करी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केला. पोलिसांनी आपल्या अहवालात नमूद केले आहे की या प्रकरणात police, doctors, medical staff, medical support staff सर्वजण सामील होते. हॉस्पिटल रेफरल स्कॅम हा तर सर्वांना माहीत असलेला आणि सर्रास चालणारा प्रकार आहे. आपला परिचित किंवा इतर कोणताही डॉक्टर रुग्णाला गंभीर आजार आहे असे सांगून मोठ्या नामांकित हॉस्पिटलला ऍडमिट होण्यास सांगतात. अपोलो, फोर्टिस, अपेक्स इत्यादी अनेक हॉस्पिटलचे रेफरल मेंबर असतात. असे हॉस्पिटल्स डॉक्टरसाठी रेफरल ट्रेनिंग प्रोग्राम घेतात. मुंबईतील प्रसिद्ध कोकिलाबेन हॉस्पिटलने तर वार्षिक 40 रुग्ण पाठवण्यासाठी 1 लाख रुपये, 50 रुग्णांसाठी 1.5 लाख रुपये, 75 रुग्णांसाठी 2.5 लाख रुपये देण्याचे लिखित स्वरूपात जाहीर केले होते. रुग्णाला काही झालेले असो अगर नसो, फक्त रुग्ण पाठवण्याची रक्कम डॉक्टरांच्या बँक खात्यात जमा केली जाते. डायग्नोसिस स्कॅम हा अत्यंत सरळ आणि सोपा कोट्यवधी रुपयांच्या लुटीचा प्रकार आहे. बंगळुरू येथील काही नामांकित पॅथॉलॉजी लॅब्सवर इन्कम टॅक्स विभागाच्या धाडीमध्ये अनेक लॅब्सकडे 100 कोटींच्या वर रुपये कॅश आणि 3.5 किलो सोने आढळून आले होते. पुढे असे आढळून आले की डॉक्टरांना देण्यासाठी ते ठेवण्यात आले होते. रुग्णाला काही झाले असो वा नसो, डॉक्टर्स रुग्णांना चेकअपसाठी पाठवतात.
तेथून त्यांना 40 ते 50% कमिशन मिळते. जबरदस्ती केलेल्या या चेकअपमधील 1 ते 2 तपासण्या करून बाकी सर्व रिपोर्ट हेराफेरी करून दिले जातात. हा धंदा तर फारच नफेखोरीचा आहे. त्यामुळे देशात सुमारे 2 लाखांच्या वर लॅब कार्यरत आहेत, परंतु यातील फक्त 1000वर लॅब प्रमाणित आहेत. असाच एक मोठा स्कॅम फार्मा कंपन्या सुद्धा चालवतात. देशातील 20 ते 25 मोठमोठ्या औषधी कंपन्या डॉक्टरांवर 1-1 हजार कोटी रुपये दरवर्षी खर्च करतात. डोलो गोळी विकणाऱ्या कंपनीने डॉक्टरांना 1000 कोटी रुपये दिल्याचे उदाहरण कोरोना काळात जगजाहीर झाले आहे. डॉक्टरने आपल्या कंपनीचे औषध लिहावे म्हणून त्यांना लाखो रुपये कॅश, विदेश दौरा, पंचतारांकित हॉटेलमध्ये 5 ते 7 दिवसांचे वास्तव्य इत्यादी. USV limited company तर प्रत्येक डॉक्टरला 3 लाख रुपये कॅश, ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिका ट्रिप देते. हॉस्पिटल्स आणि फार्मा कंपन्यांचे एक वेगळे स्कॅम आणखी आहे. अनेक फार्मा कंपन्या मोठ्या हॉस्पिटल्सना औषधी, सर्जिकल साहित्य अत्यंत कमी दरात उपलब्ध करून देतात. त्यावर MRP मात्र प्रचंड असते. इंडिया टुडेने याचा पुरावा देत सिद्ध केले आहे. एमक्युअर कंपनी आपले टेमिक्युअर हे कॅन्सरचे औषध हॉस्पिटलला 1950 रुपयांना देते. हॉस्पिटल्स मात्र रुग्णाकडून या औषधाचे 18,645 रुपये वसूल करतात. यात सर्व हॉस्पिटल्स सामील आहेत. India Today hospital scam survey रिपोर्टनुसार ही माहिती देण्यात आलेली आहे. मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया he doctor आणि हॉस्पिटल्सवर नियंत्रण ठेवणारी देशातील सर्वोच्च संस्था आहे. 2016 मध्ये केंद्र सरकारने या संस्थेच्या कार्यप्रणालीची चौकशी करण्यासाठी एक समिती नियुक्त केली. या समितीने आपल्या अहवालात स्पष्ट नमूद केले आहे की MCI नवीन मेडिकल कॉलेजला परवानगी देण्यात खूप उत्सुक असते, मात्र डॉक्टर आणि हॉस्पिटल्सवर नियंत्रण करण्यात हेतू पुरस्सर दुर्लक्ष करत आहे. देशातील डॉक्टर MCIच्या नियमांशी रोज पायमल्ली करतात, परंतु याची जनतेला कल्पना नसते. उदाहरणार्थ, डॉक्टरने कोणत्याही कंपनीचे ब्रँडेड औषध लिहायचे नसून सॉल्टचे जेनेरिक नाव लिहिले पाहिजे. क्लॉज 1.8 नुसार उपचार करण्याआधी डॉक्टरने आपली संपूर्ण फी सांगितली पाहिजे. अनेक नियमांचे उल्लंघन रोज केले जाते. तपासणी आणि उपचार करण्यापूर्वी रुग्णाला योग्य माहिती देऊन त्याची स्वीकृती घेणे आवश्यक आहे. प्रत्येक रुग्णाचे मेडिकल रेकॉर्ड येणाऱ्या 3 वर्षांसाठी डॉक्टरने सुरक्षित ठेवले पाहिजे. व्यवसायातील भ्रष्ट, अनैतिक, अप्रामाणिक आणि अक्षम डॉक्टरांचे वर्तन कोणतीही भीती न बाळगता समाजासमोर आणले पाहिजे. शासकीय योजनांचा स्कॅम हा नवीन आणि अफलातून प्रकार तर हल्ली हजारो कोटींचा झाला आहे. माजी सैनिक हॉस्पिटलला गेला की त्याला फक्त सर्दी किंवा इतर किरकोळ समस्या असेल तरी सुद्धा ऍडमिट केले जाते. त्याच्या कार्डवरून त्याच्या नकळत एखाद्या सरकारी योजनेत बसवले जाते.
दे दिया और थोड़े दिन वो ठीक रहे। फिर थोड़े दिन बाद आके बोले फिर पेन हो रहा है। अब मैंने 12 टैबलेट कर दिया, फिर 15 टैबलेट किया अल्टीमेटली। और उसके बाद जो सबसे खराब उनके साथ हो सकता था वही उनके साथ हुआ। He suffered heart attack और मेरे ही हॉस्पिटल में उनको एडमिट किया गया। मुझे याद है मैंने उनको इमरजेंसी से आईसीयू में लेके गया, वहां पे उनको पूरी की पूरी ट्रीटमेंट दी, ऑक्सीजन, इलेक्ट्रिक शॉक और क्या नहीं, कंटिन्यूअस ईसीजी मॉनिटरिंग, 3-4 घंटे तक आईसीयू में हमारे साथ रहे and ultimately that patient expired. Patient की डेथ हमारे लिए कोई नई बात नहीं थी। आईसीयू में हर दिन हार्ट अटैक लेके पेशेंट आते थे और डेथ हो जाती थी, कुछ लोगों का, कुछ बच जाते थे। तो मेरे लिए कोई नई बात नहीं थी। डेथ सर्टिफिकेट बनाया और रिलेटिव्स को पकड़ा दिया और उनको बोला हमने अपने तरफ से पूरी कोशिश की थी। And they agreed, they said नहीं आप, मैं देख रहा हूं 3 घंटे से आप कितना कोशिश किए, and ultimately they left. Chapter was closed. But for me a new chapter started. इस बार मुझे सोचना पड़ा कि इस पेशेंट की डेथ क्यों हुई। अच्छा, हम लोग डॉक्टर लोग जब भी कोई पेशेंट इमरजेंसी में आता था और डेथ हो जाती थी तो हम लोग क्या बोलते थे मालूम है? कि ये पेशेंट अगर थोड़ी देर पहले मेरे पास आ जाता ना तो मैं बचा लेता, हार्ट अटैक से पहले अगर इस मिल जाता तो मैं इसको जरूर बचाता। जो डॉक्टर इसको पहले ट्रीट कर रहा था वो डॉक्टर ठीक नहीं था, उसी की वजह से हार्ट अटैक हुई है। अच्छा, इस बार कौन था डॉक्टर पहले ट्रीट करने वाला? पहले भी मैं था और बाद में भी मैं था, तो गलती हुई हो तो दोनों तरफ से मैं ही। और this made me think कि अगर मैंने गलती करके एक पेशेंट को मारा है तो इसका क्या कारण हो सकता है। And this is what I started thinking. And then I suddenly realised कि वो पेशेंट जब मेरे पास पहले आए थे तो उनका खाना पीना बहुत गलत था, खूब मीट खाते थे, खूब मक्खन खाते थे, he was not exercising, he was smoking. All these की वजह से उनकी ब्लॉकेज बढ़ रही थी। मैंने 6 के जगह 9 टैबलेट लिख दिया, फिर ब्लॉकेज बढ़ी मैंने 12 टैबलेट लिख दिया, फिर ब्लॉकेज बढ़ी मैंने 15 टैबलेट लिख दिया। इसका मतलब क्या था कि मैं I was helping him to die. And that day suddenly I realised करीब करीब सारे कार्डियोलॉजिस्ट यही काम कर रहे हैं। वो पेशेंट को बता नहीं रहे आपकी ब्लॉकेज हुई क्यों है, क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, दवाई देके छोड़ देते हैं। And that day I was suddenly upset. मैंने नेक्स्ट दिन अपने बॉस को पकड़ा, मैं बोला सर मैं आपसे डिस्कस करना चाहता हूँ। वो बोले क्या चीज? मैं बोला बहुत सीरियस बात डिस्कस करना चाहता हूँ। वो बोले पेशेंट की डेथ। मैं बोला नहीं, पेशेंट की डेथ नहीं डिस्कस करना चाहता हूँ, मुझे लगता है पूरा मेडिकल साइंस गलत चल रहा है, कार्डियोलॉजी पूरी सिस्टम गलत चल रही है। मेरे बॉस ने मेरे को क्या बोला मालूम है? तुम्हें क्या लगता है इतने बड़े बड़े डॉक्टर्स हैं? मैंने उनको एक क्वेश्चन पूछा, sir what is this treatment where the disease grows? Treatment हो रहा है, बीमारी बढ़ रही है, कैसा ट्रीटमेंट है? मेरे बॉस ने मेरे को बोला तो तुम्हें क्या लगता है सारे कार्डियोलॉजिस्ट गलत रास्ते चल रहे हैं? मैं बोला एग्जैक्टली मेरे को यही लग रहा है, पूरा सिस्टम गलत रास्ते चल रहा है। उन्होंने बोला कैसी बात कर रहे हो, you are such a small doctor, you are questioning the medical science. मैं बोला सर मेरा कॉमन सेंस बोल रहा है अगर बीमारी रोक नहीं रहे हम लोग तो कर क्या रहे हैं? मेरे बॉस ने मेरे को समझाया था, Bimal you can't change the system, तुम वही करो जो सारे लोग कर रहे हैं। पेशेंट क्या खाएगा क्या नहीं खाएगा कैसे रहेगा ये अपना हेडेक नहीं है, उनका हेडेक है। अपना काम है दवाई लिखो, बस चलने दो उनको, जैसा चलता है चलने दो। उनकी कंडीशन बिगड़ेगी तो दवाई बढ़ा देना, और बिगड़ेगी बढ़ा देना, और हार्ट अटैक हो जाए तो बचाने की पूरी कोशिश करना, और डेथ हो जाए तो सर्टिफिकेट देना, तुम्हारी duty complete. And that day I was very upset and that day I made up my mind कि no, I am not going to do that. और मैंने उस दिन एक काम कर लिया था, कोई भी पेशेंट मेरे पास आता था, मैं उसको समझाता था कि देखो ये दवाई मैं दे रहा हूं, पर ये दवाई खा के आप कभी ठीक नहीं हो सकते। आप सोच रहे हैं डॉक्टर दवाई लिख के ये बोल रहा है कि आप दवाई खा के कभी ठीक नहीं हो सकते। अगर ठीक होना चाहते हो तो आप अपने आप को चेंज करो, अपना खाना चेंज करो, एक्सरसाइज करो, वॉकिंग करो एंड ऑल that.